नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यांचा आता प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पावसाचा धुमाकूळ आहे आणि परत हवामान खात्याचा अंदाज आहे, परत अजून तीस तारखेपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा पार्श्वभूमीवर कांद्याचा बाजारभाव काय राहतील आणि सध्या परिस्थिती काय आहे कांद्याची, यावर आपण हा व्हिडिओ आहे. आणि जूनमध्ये सुद्धा बाजारभाव काय राहतील, आता आपण एक दोन व्यापाऱ्याशी, आडत्यांशी, परत इतर जे काही कांदा अभ्यासक शेतकरी आहेत, कांदा अभ्यासक जे हे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या त्या जे काही सुरुवातीच्या काळामध्ये जे शेतकऱ्यांनी कांदा पिकवलेला होता त्यांचा कांदा सध्या आता उन्हाने थोडा यावर्षी बघा सीन काय आहे की जास्त प्रमाणात कांदा नासला जात आहे आणि अजून एक ॲडव्हान्समध्ये जवळजवळ एक महिना अगोदरच पावसाचं वातावरण स सर्वत्र आहे. त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना अगोदरच जे काही हे करायला पाहिजे होता ते झाले नाही आहेत आणि भरपूर प्रमाणात जो कांदा आहे पावसामध्ये सापडलेला आहे आणि तोच कांदा साठवण करतायत, तो साठवण करण्याची क्षमता त्या कांद्यामध्ये नाही आहे. ज्या शेतकऱ्यांनी चांग आधीच म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवण केलेला आहे त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना चांगला बाजारभाव भेटणार पण आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा कांदा टिकाऊ पण असणार आहे. आणि मे महिन्यामध्ये कसं होणार आहे, ज्या शेतकऱ्यांचा थोडाफार पाऊस येऊन पडलेला आहे त्या पावसामध्ये त्यांचा कांदा खराब झाला असेल त्या कांद्याला खरंच बाजारभावामध्ये थोडा फरक पडणार आहे आणि तो कांदा जास्त प्रमाणात टिकणार नाही आहे. आता सध्या परिस्थिती काय होत आहे की जे शेतकरी कांदा मार्केटमध्ये घेऊन येत आहेत तो कांदा साऊथमध्ये जाईपर्यंत जवळजवळ दहा टक्के कांदा नासला जात आहे. त्यामुळे त्या साईडचा जो कांदा आहे ते मागणी कमी होत आहे आणि विशेष म्हणजे सध्या लोकल मार्केटचा कांदा अजून जवळजवळ पंधरा दिवस राहणार आहे असा त्यांचा अंदाज आहे. म्हणजेच आता या जो हैदराबाद आहे, चेन्नई आहे, इतर जे काही साऊथमधील जितके राज्य आहेत तिथला लोकल कांदा अजून पंधरा दिवस आहे. तर माझा वैयक्तिक अंदाज असा आहे की जो काही आता आज सध्या तर बाजारभाव आहे पंधरा ते वीस रुपये डबल पत्ती चांगला क्वालिटीचा कांद्याला बाजारभाव आहे, पंधरा ते वीसमध्ये सध्याला बाजारभाव सध्या आहे. परंतु जे काही दहा जूनच्या दहा तारखेनंतर शंभर टक्के दोन हजारचा आकडा गाठणार आहे का, म्हणजे क्रॉस करणार आहे अशी परिस्थिती दिसून येत आहे. तर तुम्ही चांगला चांगला कांद्याचे नियो नियोजन करा, निगा राखा आणि विशेष म्हणजे या पडत्या पावसामुळे आपला कांदा भिजू नये यासाठी योग्य ते नियोजन करा आणि निश्चितच जून दहा तारखेनंतर बाजारभावामध्ये परत उसंडी मारण्याची भरपूर भरपूर चान्सेस आहे. यावर्षी हवामान खात्याचा असा अंदाज आहे की मागील वर्षापेक्षा यावर्षी पाऊस जास्त आहे, या कारणास्तव यावर्षी कांद्याला चांगला बाजारभाव राहण्याची शक्यता आहे. आणि ज्या ज्या दिवशी ज्या ज्या वर्षी जे पाऊस जास्त प्रमाणात आहे त्या त्या टायमाला जो कांद्याला भाव आहे ते जास्त प्रमाणात भेटलेला आहे. तशीच परिस्थिती यावर्षी पण दिसून येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगतोय, व्यवस्थित नियोजन यावर्षी सुद्धा करा. जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना विनंती आहे, चांगले बियाण्याचं नियोजन करा आणि चांगला जो काही जो पावसाळी कांदा आहे चांगलं पेरणी करा, जेणेकरून आपला कांदा पावसामध्ये सापडू नये. उ उतराट या जमिनीवर कांदा लागवड करण्याची म्हणजे लागवड करा, जेणेकरून आपला कांदा पावसामध्ये सापडणार नाही. तर अजून काही नवीन गोष्ट आपल्या कांद्याविषयी अपडेट येत असेल तर आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण वारंवार बाजारभाव आणि कांदाविषयी जे काही अपडेट आहे आपण देत असतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गरवा कांदा जो आहे आणि लाल कांदासुद्धा आपण पुरवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आपल्याकडे गरवा कांद्याचा बियाणे आहे ते अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर तुम्हाला या दिलेल्या जे काही नंबर आहे त्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, त्यामुळे तो माझी टीम तुम्हाला संपर्क साधेल आणि तुम्हाला ते गरवा कांदा बियाण्याचे मी पुढे प्रयत्न करेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.